नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. शाहिस्तेखान लाल महालात राहून फितुरी माजवत होता. त्याची फौज आसपासच्या परिसरातील प्रजेला त्रास देऊन लूटमार करीत होती. यावर शिवाजी राजे रायगडावर विचार करत होते की या शाहिस्तेखानाला स्वराज्यातून बाहेर कसा हुकवायचा. राजेंनी नेताजी पालकर यांना बोलावून मुघली मुलखात धुमाकूळ घालण्यासाठी रवाना केलं. नेताजींनी मुघलांनी जिंकलेल्या पुणे प्रांतात शिरून लूट केली. नंतर खानदेश, वऱ्हाडपर्यंत मोगलांच्या मुलाखत धुमाकूळ घातला. लूट केली, पण मुघल फौजेने त्यांचा पिच्छा पुरवून 300 घोडे जायबंदी केले. या बातम्यांनी शिवाजीराजे चिंताग्रस्त झाले. त्यांनी शाहिस्तेखानाला त्यांच्या महालात रात्री शिरून उडवायचा बेत आखला. शाहिस्तेखान पुण्यात निर्धास्तपणे राहत होता. शाहिस्तेखानाने पुण्यात असताना आपल्यासाठी हवेली बांधली होती. महाराजांनी शाहिस्तेखानाचा लष्कराच्या बाजाराची आणि वारांची अत्यंत बारकाईने माहिती काढली होती. 5 एप्रिल 1663 रोजी रमजानचा सहावा चंद्र होता. दिवसाचा उपवास सोडून शाहिस्तेखानाच्या परिवारातील मंडळी विश्रांती घ्यायला आपापल्या ठिकाणी गेली. त्याच दिवशी शिवाजीराजे 200 अनुभवी आणि कसलेल्या लढवय्यांना बरोबर घेऊन रात्रीचे 2 प्रहर झाले असतील तेव्हा निघाले. आम्ही पहाऱ्यावरचे शिपाई पहारे सोडवण्यात जातो असं सांगून मध्यरात्री ते जसवंतसिंग यांच्या बाजाराजवळ पुढे सरकले. नंतर ते शाहिस्तेखानाच्या मुतपाखान्यात आले. राजांनी खानाच्या जनानखान्याच्या इमारतीच्या भिंतीला भोक पाडला आणि आपल्यापैकी दोघा तिघांना आत पाठवलं. त्यांच्यासोबत तेही आत गेले, तर 10 माणसे त्यांच्या मागोमाग गेली. जनानखान्यातील दासींनी शाहिस्तेखानास कळवलं की भिंतीस भोक पाडून काही माणसं आत घुसली आहेत. हे ऐकताच शाहिस्तेखान आपलं शय्यागृह सोडून वाड्याच्या ओसरीवर आला. अंधारी रात्र होती. कोण माणसं आली आहेत ते समजत नव्हतं. वाड्याच्या दुसऱ्या दिवाणखान्यात अनेक दिवे जळत होते. शाहिस्तेखानाचा मुलगा अबुल फतेखान तिथंच झोपला होता. तो शाहिस्तेखान आहे असं समजून मावळे त्या माणसावर तुटून पडले. त्याचे शिर कापून घेऊन आपल्याबरोबर घेऊन गेले. अंधारातून शिवाजी महाराजांची माणसे चालत असल्यामुळे त्यांची चाहूल शाहिस्तेखानाच्या लोकांना लागली. मग एकच गडबड उडाली. सर्वजण जागे झाले. पळापळ सुरू झाली. स्वतः शाहिस्तेखानाने पळून जाण्याचा प्रयत्न केला तेव्हा महाराजांनी मध्येच त्याला गाठून त्याच्यावर तलवारीचा वार केला. त्याची परिणिती खानाची एका हाताची बोटे तुटण्यात झाली. तो जीव वाचवण्यासाठी मिळेल त्या मार्गाने पळू लागला. काही जण मराठ्यांच्या हल्ल्यात बळी पडले, काही जण शिताफीने निसटले. बघता बघता वाडा रिकामा झाला. पुण्यात असलेल्या मुघल सैन्याला नेमकं काय झालं समजलंच नाही. शिवाजीने हल्ला केला आहे हे समजल्यावर गनिम कोठे आहे अशा आरोळ्या ठोकत सर्वजण पळू लागले.
या प्रसंगाचा फायदा घेऊन शिवाजी महाराज आणि त्यांचे लोक गनिम कोठे आहे असे ओरडत गर्दीमध्ये मिसळून गेले. हा प्रसंग सभासदाने आपल्या बखरीत नमूद करून ठेवला आहे. महाराज जितक्या त्वरेने आले होते तितक्याच त्वरेने आणि गुप्तपणे आपल्या फौजेच्या टोळ्या करीत सिंहगडावर गेले. महाराजांचा पाठलाग करीत खानाचे सैन्य पहिल्यांदा कात्रज घाटाकडे गेलं, कारण त्यांना त्या बाजूला मशाली पेटलेल्या दिसल्या. पण उजाडल्यावर त्यांच्या लक्षात आलं की जाणून बुजून सैन्याला चकवण्यासाठी बैलांच्या शिंगाला मशाली बांधून पेटवून त्यांना कात्रज घाटाकडे पिटाळलं होतं. दुसऱ्या दिवशी खानाचे लोक पाठलाग करीत सिंहगडापर्यंत गेले, पण वरून तोफांचा मारा झाल्यावर मुघल सैन्य पळालं. पुढे खान पुणे सोडून औरंगाबादेत गेला. शाहिस्तेखानावरील हल्ल्याची बातमी दिल्लीला पोचली आणि सर्व मुघल सरदार भयचकित झाले. त्यांच्या मनात राजांबद्दल दहशत निर्माण झाली. आपल्या मामाच्या दुर्दशेची बातमी काश्मीरात बसलेल्या औरंगजेबाला मिळाली आणि त्याचा तडफडाट झाला. त्याने खानाची बदली बंगाल सुभ्यावर केली. शेवटी महाराजांनी शाहिस्तेखानाची खोड जिरवण्याची आखलेली युक्ती 16 आणे यशस्वी ठरली होती. धन्यवाद.